नमस्कार मित्रांनो, छावा या चित्रपटाची मागील काही दिवसांपासून प्रचंड चर्चा आहे. अशातच आता या चित्रपटामध्ये काम करणाऱ्या एका मराठी अभिनेत्याने या चित्रपटाबाबत अतिशय धक्कादायक असं वक्तव्य केलं आहे, ज्यामुळे या अभिनेत्यावर आता संताप व्यक्त केला जात आहे. मित्रांनो, हा अभिनेता म्हणजेच अस्ताद काळे आहे. अस्तादने नुकताच त्याच्या फेसबुकवर पोस्ट लिहिली आहे. या पोस्टमध्ये त्याने लिहिलं आहे, मी आता खरं बोलणार आहे. छावा वाईट फिल्म आहे, फिल्म म्हणून वाईट आहे, इतिहास म्हणून बघायला गेला तर प्रॉब्लेमॅटिक आहे, सर्वतोपरी वाईटच आहे. तसेच अस्तादने पुढे या चित्रपटातील काही चुकाही दाखवून दिल्या आहेत. त्याने म्हटलं आहे, औरंगजेबाचे वय आणि आजारपण बघता तो या वेगाने चालू शकेल का? सोयराबाई राणी सरकार या पुरुषासमोर बसून पान लावतायत आणि त्या खातायत, हे कसं चालतं? अशा पोस्ट अभिनेता अस्ताद काळेने शेअर केल्या आहेत. विशेष म्हणजे अस्ताद स्वतः या चित्रपटामध्ये एका छोट्याशा भूमिकेत आहे. त्यामुळे अस्तादने शेअर केलेल्या या पोस्टवर आता सोशल मीडियाद्वारे नेटकरी त्याच्यावर अतिशय वाईटरित्या टीका करतानाही दिसत आहेत. तर अस्तादने शेअर केलेल्या या पोस्टबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.